चला, फळ्यावर काय दिसतंय रे तुम्हाला? काय अक्षर दिसतायत, बरोबर का? थांबा, लगेच सांगायचं नाही, मी विचारल्यावर सांगा ना. लक्ष आहे का सगळ्यांचं? इथे तुम्हाला फळ्यावरती काहीतरी दिसतंय ना? हा, तर बरीच अक्षर एकमेकात काय झालेली आहेत? गुंतलेली आहेत. काय केलेली आहेत? गुंतलेली आहेत. जसं की तुम्ही एबीसीडी बघतात की नाही, इंग्रजीमध्ये एबीसीडी लिहितात की नाही? मग याच्यामध्ये एबीसीडीचे काही अल्फाबेट लपलेले आहेत. आता एकेकाने येऊन मला शोधून दाखवायचे यात कोणता अल्फाबेट लपले. गंगाराम, हो की नाही? मग आता सगळ्यात पहिलं कोण येते पहिलं अल्फाबेट शोधायला? बघूया, पल्लू. पल्लू ये चल. पल्लू बघू कोणता अल्फाबेट शोधून दाखवते आपल्याला. चला फास्ट, कमॉन, पटकन यायचं पल्लू, एवढा वेळ नाही लावायचा. जे अल्फाबेट तुला सापडलंय, इंग्रजीतल्या एबीसीडी ला अल्फाबेट म्हणायचं. काय म्हणायचं? अल्फाबेट्स बोला. हा, बघू आता पल्लू बरोबर शोधते का. शोध पल्लू, काय आहे ते पल्लू? हे आहे कुठे? हे असा असतो का? नाही, पल्लूला नाही समजले. पल्लू तशीच पुढे आली. चला नेक्स्ट, लक्ष द्या व्यवस्थित. निशा, निशा बघू बरं बरोबर करते का? निशा मला पहिले सांग, निशा याच्यात कोणता अक्षर दिसतंय तुला? निशा कुठे आहे? हा, व्हेरी गुड. चला दाखवा. कुठून सुरुवात करायची? सुरुवात तिथून करायची का? तिथून पण नाही. कुठून करायची यांची सुरुवात? नीट बघा. नो, नाही, तिथून पण नाही. कर बरं, कर. कशी करते कर. कुठून करते? असं लिहितो, उलटा एम लिहितो का आपण? मग कुठून करणार सुरुवात? बघ जरा, कुठे एम कुठे ते दाखव मला. चल कुठे? इथं मला एम काढून दाखव बरं. दाखव एम काढून. हाताने नको पुसू. हा दाखव. बरोबर, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा निशासाठी. निशा, मग तू इथून काढला की नाही एम? मग सुरुवात कुठून करणार? कुठून? इथून, तिकडून ना, इथून करायची. थांबा थांबा, पुसू नको ना तू, काढलेला राहू दे तसाच. एम बरोबर काढला बघा निशानी. आता ती तुम्हाला एम दाखवणार आहे. दाखव बेटा. आता हा एम आहे ना, इथून सुरुवात करायची. चला दाखवा. हा कर ना, खडूनी लिही ना त्याच्यावरती. इथून इथून लिहित जा ना खडूनी. टाळ्या वाजवा सगळ्या निशासाठी जोरात. टाळ्या वाजवत नाही त्याला तर सांगणारच नाही मी आता, अजिबात नाही सांगणार. निशा इथपर्यंतच काढला तू, एवढाच एम आहे का? अर्धाच काढून ठेवला की काय? Very good. काय झाला तयार? व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा निशासाठी.
शाबास निशा, व्हेरी नाईस. हे बघा, पहिलं अक्षर आपल्याला भेटलं एम. काय भेटलं? एम भेटलं. चला पुढचं कोण दाखवतंय? हे बघा, असा एम तिने आपल्याला दाखवला. पुढचं कोण दाखवतंय अक्षर? छायाचं लक्ष नाहीये अजिबात, नैनिशाचं तर अजिबात नाही, बिलकुल लक्ष नाहीये. कार्तिक तर बेंचच्या खाली जाऊन बसलाय. किती वेळा सांगितलं लाईन मध्ये थांबायचं. चला यश, यश येतोय. चला बघूया यश काय कोणतं अक्षर दाखवतोय. यशला देऊया आपण गुलाबी रंगाचा खडू, पिंक पिंक. यश कोणतं अक्षर आहे सांग मला पहिलं. थांब, पहिलं सांग काय आहे ते. हा बरोबर बोलतोय, बोल काय आहे, कोणतं अक्षर आहे? हा हा नाही, बी नाही. बी असा असतो का? बी मला इथं काढून दाखव कसा असतो. बॉलचा बी दाखव, बॉलचा बी कसा असतो दाखव चल. बॉलचा बी हे काय इथं पण काढलेलं आहे आपण बॉलचा बी, एवढं समोर लावून दिलंय तुमच्या, दिलंय की नाही? हा काढ ना. Very good. बॉलचा बी त्याने बरोबर काढला. मग तुला हा असा दिसतोय का? हे सारखे दिसतात का? मग कसं काय बी म्हणतो? हा कशासारखा दिसतोय तुला? याचा शोध बरं कशासारखा दिसतोय हा? काय आहे तो? याला काय म्हणायचं? शोधलाय बरोबर, काय म्हणायचं? हे काय? बदकला काय बोलायचं रे इंग्रजीत? डक बोलायचं. मग डकचा काय येतो? डी. त्याने शोधला बरोबर, पण त्याला आठवेना काय म्हणतात. चला उभे राहा वरती. हे बघा बी पण बरोबर काढला त्याने. आता डी तुला गिरवायचा आहे, गिरव डी. चल डकचा डी बघू बरोबर गिरवतोय का. उलटा तसं नाही करायचं, पहिली ही रेषा द्यायची सरळ, इथून अशी सरळ रेषा द्यायची डी ची पहिल्यांदा. अक्षर त्याने बरोबर ओळखलेला आहे पण त्याला नाव आठवे ना. बघूया आता बरोबर काढतोय बघा तो. टाळ्या वाजत राहायच्यात लिहायला सुरुवात केली की. चला स्टार्ट. उलट उलट केलं, उलट वरतून करायची अशी, वरतून न इथून इथून. हा हे हे नका बोलू, हे हे नका बोलू, फक्त लक्ष देतो बरोबर करतोय का. सगळं झालं ना आपला गेम हा, की मग हे हे लगेच नाही. चला जोरात टाळ्या वाजवा यशसाठी. कोणतं अक्षर शोधलं? अक्षर कोणतं शोधलं सांगा मला पहिलं. डी फॉर डॉग, डॉल आहे की नाही? डी झालं, दोन अक्षर झाली. आता पुढचं अक्षर कोण शोधणार? थांबा मी सांगते, थांबा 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 मी सांगते. नैनिशा नीट बसायचंय. जो मांडी घालून व्यवस्थित बसलाय त्याला मी सांगणार. हा अनुज, चला अनुज शोधेल पुढचं अक्षर. जो मांडी घालून व्यवस्थित बसणार, टाळ्या वाजवणार. पुढे सरक आयुष, पुढे सरक बेटा. काय आहे अक्षर? जोरात सांगायचं.
C.
C. Very good. याच्यात कुठे सी दिसतोय का बघ बरं तुला, कुठे दिसतो का सी याच्यामध्ये बघ बरं. हा, सी फॉर काय असतं रे? कॅट. काय असतं? कॅट. चला, त्याने ओळखले, आता टाळ्या सुरू करायच्या. त्यांनी बरोबर सांगितलं की नाही? टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे लिहून होईपर्यंत. हा, हा सी आहे ना, करा. व्हेरी गुड, जोरात टाळ्या वाजवा अनुजसाठी. व्हेरी नाईस, वेल डन, छान. आता इथे मी कोणतं अक्षर लिहू, कोणता अल्फाबेट लिहू?
C.
C. कोणतं लिहायचं? C for cat.
Madam मी आता
आता अजून अक्षर लपले त्याच्यामध्ये.
मॅडम मी
आर्यन, चला आर्यनला बोलूया आपण आता. तीन अक्षर झालेत, अजून खूप सारे अक्षर लपलेले आहेत. कोणता देऊ तुला करू आता? हा घे, चल. चला बघूया आर्यन कोणता अक्षर शोधतोय. मला सांग पहिले कोणता अक्षर आहे ते. एन. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा आर्यनसाठी, वाजवत राहायच्या टाळ्या. व्हेरी गुड. एन शोधला बघा त्यांनी, एन. हे बघा, इकडे बघा, लक्ष द्या बघा. अशी रेषा, अशी रेषा आणि अशी रेषा. एन ला काढतात की नाही तुम्ही? आता इथे मी काय लिहू, कोणता अल्फाबेट?
एन.
एन. बघा, वरती न्यायची, तिरपी घ्यायची, सरळ न्यायची, एन. चला अजून एक हाय लेटर लपलेलं, कोण सांगेल?
मी.
अक्षय. चला या पटकन, फास्ट, कम ऑन.
मला माहित आहे.
कोणता आहे सांग पहिलं मला, कोणता आहे, कोणतं लेटर आहे सांग पहिलं.
सी.
सी झाला ना, ठीक आहे, सी झाला. अजून कोणता आहे शोधा. अजून एक लपलाय, मस्त मस्त दिसतोय मला एकदम,
मला माहित आहे मॅडम.
माहिती आहे.
मॅडम मला हो. मॅडम मला पण माहित आहे.
अरे वा. चला आपण एक काम करूया, आईला पाठवूया आयुषला. आयुष ये. काय मला पहिले सांगायचं पण. ये आयुष. अरे सी तर झालेला आहे, तुम्ही डबल सांगता सी. चला आता पुढे कोणा कोणाला माहिती? प्राथवी, चल प्राथवीचं बोट वरती आहे. मला पहिले सांगायचं प्राथवी कोणतं अक्षर दिसतंय तुला, ते पहिले सांगा अगोदर. कोणतं दिसतंय? नाव सांग ना त्याचं. कुठे? सी तर झाला, ते बघ सी झालाय. चला तिला सी दिसतोय, पण सी आपण लिहिलंय ऑलरेडी. अजून वेगळं.
मॅडम मी.
हा, काय बरं, रुस्तम.
रुस्तमी, सांगायचं मला पहिला कोणतं अक्षर दिसतंय ते. हा, कोणतं अक्षर दिसतंय रुस्तम? काय आहे ते? त्याचं नाव काय आहे? तो झालाय, डी काढलाय आपण तिकडे, काढलाय ना? चला, तेच तेच नाही सांगायचे, ते झालेलं नाही सांगायचे, वेगळं.
मॅडम मी मॅडम मला सांगतो.
चला, अजून कोण सांगते इकडे? आयुष. हा थांबा, हा सांगतोय कौशल. ये कौशल, चल पटकन ये, फास्ट, कम ऑन.
मॅडम
हो ये, सगळ्यांना संधी मिळणार आहे. कोणतं अक्षर दिसतंय बेटा? सी झाला आहे. तुम्ही परत परत तेच सांगता. हे बघा, झालाय सी आपला. सी गिरवले आपण, आहे की नाही? चला नेक्स्ट.
मॅडम मॅडम मी
आयुष. आयुषला एक संधी देऊ आपण. आयुष पहिलीचा आयुष मस्कर.
मॅडम
कोणतं अक्षर आहे पहिलं सांग बेटा मला. कोणतं अक्षर दिसतंय? नाव सांग त्याचं. बरोबर दाखवलंय त्याने, पण नाव सांग. काय नाव त्याला? काय म्हणायचं? हा, एफ नाही, त्याला अक्षर तर ओळखीचं वाटतं पण नाव आठवे ना. ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट. यश, यश, यश. कोणतं अक्षर आहे सांगायचं, नाव पण सांगायचं. सांग बेटा, काय आहे? एन झाला ना, हे बघ. चला नेक्स्ट.
मॅडम मी मॅडम मी मॅडम मॅडम मी दादा शिवनाचं
शिवन्या, शिवन्या, शिवन्या बघू सांगते का? शिवन्या, कोणतं अक्षर सांग पहिलं मला.
मॅडम ने
व्हेरी गुड, जोरात सांग शिवन्या, सगळ्यांना जोरात.
व्ही
कोणतं अक्षर आहे?
व्ही.
जोरात टाळ्या वाजत राहायचं शिवन्यासाठी. Very nice.
Madam अजून एक आहे.
हा, हो हो हो, ते झाल्यावर बघू आपण.
मॅडम एक अजून आहे.
चला,
मॅडम
उभी राहा ना बेटा खुर्चीवर, खुर्चीवर उभी राहा. कोणतं अक्षर आहे?
व्ही.
व्ही. बघा किती सारे अक्षर भेटले बघा. व्हेरी नाईस. टाळ्याच नाही वाजवते, टाळ्या सुरू ठेवायच्यात. अक्षर ओळखलं का टाळ्या वाजवायला सुरुवात करायची. व्हेरी नाईस, वेल डन. मला वाटलेलं सापडते की नाही. अजून कार्तिक, कार्तिक, सर्वांना संधी मिळणार आहे. कार्तिक, कार्तिक पहिलं अक्षर ए थांबा, स्टॉप. पहिलं हे लिहून घेऊ द्या इकडे. हे लिहून अल्फाबेट मध्ये लिहू का? व्ही. चला कार्तिक, कोणतं अक्षर सांग पहिलं मला कार्तिक तू. सी झालाय कार्तिक, चल डबल नाही झालं की सी ते बघ ना. चलो सी झालेला आहे.
मॅडम मॅडम मॅडम
हा नाही, आता आता बघा, आतापर्यंत फळ्यावरती आपण काय काय लिहिले आहेत, कोणते कोणते अल्फाबेट शोधले याच्यामध्ये, ते पहिल्यांदा बघूया एकदा. कार्तिक, सगळ्यात पहिलं कोणता अल्फाबेट शोधला आपण? किती जण बोलतात त्यांनाच येतं असं मला समजेल. मग जी मुलं बोलत नाही त्यांना येत नाही असं मी समजणार. कोणता अल्फाबेट आहे हे? नंतर कोणतं शोधलं? नंतर कोणतं शोधलं? नंतर कोणतं शोधलं?
त्याच्यानंतर व्ही शोधलं. आता आपल्याला आणखी अल्फाबेट शोधायचे आहेत. चला पुढचं कोणाला अजून शोधतंय त्याच्यामध्ये अल्फाबेट? एकनाथ. एकनाथला बोलूया आपण पहिलं. एकनाथ, मला पहिल्यांदा सांग कोणता अल्फाबेट दिसतंय तुला त्याच्यामध्ये? जोरात सांगायचंय.
W.
W कुठे आहे दाखव जरा. कुठे आहे डब्ल्यू? दाखव, दाखव ना. खुर्चीवर उभा राहून दाखव. चल, हा घे खडू, राहा खुर्चीवरती उभा, दाखव डब्ल्यू कुठे. याच्यात दाखव ना डब्ल्यू कुठे आहे. शोधलं ना तू? दाखव मग कुठे डब्ल्यू. हा, हे बघा, हा एम आहे की नाही? पण तो याला डब्ल्यू म्हणतोय. पण त्यांनी कसं बघितलंय मग? उलटा बघितला असणार त्याने. हे बघा, हा जो आहे ना डब्ल्यू, हा जर आपण उलटा केला तर तो एम सारखा दिसणार, बरोबर का? असा पलटी केला तर हा आहे ना, हा याला जर आपण असं पाडलं खाली तर कसा दिसेल तो? एम सारखा. म्हणून तो याला डब्ल्यू सांगतोय, आहे की नाही? मग डब्ल्यू पण लिहूया का आपण? चला डब्ल्यू दाखवा. हा दाखव त्याने डब्ल्यू. डब्ल्यू उलटा डब्ल्यू आहे मात्र, हा लक्षात ठेवा, सरळ डब्ल्यू दिसत नाही त्याच्यामध्ये, उलटा. पण त्यांनी शोधलाय तर आपण घेऊया. खाली ही रेषा राहिली ना द्यायची, डब्ल्यू मध्ये ही रेषा नाहीये का? अर्धवटच सोडून नाही द्यायचं एकनाथ. चला टाळ्या वाजवा एकनाथसाठी. आता इथे डब्ल्यू लिहू का? डब्ल्यू लिहू का इकडे? बघा काय लिहिलं मी, हा डब्ल्यू. ऍक्च्युली हा डब्ल्यू उलटा आहे त्याच्यामध्ये, हा एवढं लक्षात ठेवा, सरळ डब्ल्यू दिसत नाहीये त्याच्यामध्ये. आता आणखी पुढचं लेटर कोणाला सापडतंय का? कोण बरं, कोण बरं, कोण बरं, कोण बरं, कोण बरं, कोणाला सांगू, कोणाला सांगू? आयुष. आयुष झाला. मग थांब थांब थांब, दुसऱ्याला चान्स देऊ आपण. आर्यन. थांबा थांबा थांबा, आर्यन बेटा चल लवकर फास्ट. आर्यन पण झाला?
मॅडम तो जायचं.
कोण? आर्यन पण झाला, बरोबर. चला सार्थक, सार्थक चल, सार्थक आहे. सार्थक कोणतं लेटर दिसतंय ते सांग पहिलं मला. I, very good, clap for Sarthak. छान, हे घ्या. आय दाखवायचंय, वरती उभा राहा. दिसतो आय तुम्हाला? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात सार्थकसाठी. शाबास. आता बघा, आय तर आहे हा समजा, पण हा दुसऱ्या लिपीतला स्मॉल लेटर मधला एल पण आहे, बरोबर का? म्हणजे दोन. हा बारकी लिपीतला एल. मग दोन वेळा लिहू का मी? हा एक आय आणि हा एक एल आहे की नाही? दोन वेळा लिहूया का? ठीक आहे. चला अजून कोणतं अक्षर सापडतंय का? सापडतंय तुला? पवित्रा ये, चल बघूया पवित्राला कोणतं अक्षर सापडले. कोणतं आहे सांग अल्फाबेट, सांगायचं मला पहिलं.
ए ए बघा असा असतो. असा ए तुला कुठे दिसतो याच्यामध्ये? मला दाखव कुठे. उत्तर लिहायला फार आवडतं की नाही, पण ते बरोबर पण यायला पाहिजे ना. हा ए आहे का त्याच्यात? मग नाही तरी पण यायचं. मॅडम मी दाखवणार दाखवणार, असं कसं दाखवणार चुकीचं? बरोबर पण यायला पाहिजे की नाही? चला लक्ष द्यायचं. नेक्स्ट पुढे अजून कोण दाखवतंय?
मी मॅडम.
वेदना. वेदनाला काय सांगायचं बघूया आपण. चला या पटकन, फास्ट, कम ऑन. अक्षर सांग मला पहिलं, कुठलं सापडतंय ते. कोणतं अक्षर आहे सांग पहिलं मला. चल. नाही, ही पण उत- हा सांग पटकन कोणतं? हा डी. हा डी आहे. डी ची वाटी इकडून काढतो का आपण? आणि डी झालाय आपला, डी ऑलरेडी झालेला आहे, पण हा डी नाहीये, डी इकडे आहे. हो की नाही? चला नेक्स्ट. अजून कोणाला वेगळं अक्षर आठवतंय? वेगळं वेगळं, याच्यापेक्षा वेगळं.
मॅडम.
कार्तिक, कोणतं अक्षर आहे सांग. ये ना पटकन, एवढा वेळ नाही लावायचा बाबा, दुसरं पण घ्यायचं आपल्याला. कोणतं अक्षर पहिले मला सांगायचं सांग. हा सी झाला ना रे कार्तिक, ते का इकडे सी झाला आपला, दाखवला सी. चलो भागो. चला मला वाटतं एवढेच अक्षर आहे, याच्यापेक्षा वेगळे अक्षर आहेत का? आहेत? आहेत का? अरे नाही. चला टाळ्या वाजवा एकदा जोरात तुमच्यासाठी.
एक, दोन, एक,
नको नको नको, खाली बसा. पहिले आपण हे अक्षर वाचूया परत एकदा. बसा खाली. चला आता सगळे मिळून आपल्याला किती अक्षर भेटले आपण बघूया. हा याचं नाव वाचा. चला काय आहे? एक नंबर, एक झाला. हा हे काय आहे?
टी,
दोन. हे काय आहे?
सी,
तीन. हे काय आहे?
एन, चार,
किती नंबर देऊ याला? मराठीत देते चार. हे काय आहे?
व्ही, पाच, डब्ल्यू, सहा, आठ, सात, एल,
किती नंबर? पाच. हे काय आहे? किती नंबर? हे काय आहे? किती नंबर? हे काय आहे? छोट्या लिपीतला एल. किती नंबर?
आठ,
बापरे, तीनच अक्षर दिसतात आणि आपण किती शोधले?
आठ,
किती छान, वा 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 वा, व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा आणि असं बोला, शाबास शाबास शाबास.
शाबास, शाबास, शाबास,
पटकन उभी राहा, फास्ट. सगळे उभे राहिले तर सगळ्यांनी उभं राहा. शाबास शाबास.
शाबास, शाबास.
पहिली दुसरीची मुलं खूप खूप हुशार.
पहिली दुसरी.
उत्तर देतात कशी झटपट पट. हो, उत्तर देतात कशी झटपट पट. मस्ती ही करतात कशी पट पट पट. मार पण खातात किती छन छन छन. खातात मार? व्हेरी गुड, खूप छान. आता दहा म्हणेपर्यंत सगळ्यांनी पटकन खाली बसायचंय आणि हे लिहून काढायचं वहीमध्ये तुमच्या. कशामध्ये? एबीसीडीच्या वहीमध्ये. चला स्टार्ट.